सैनिक टाकळी परिसराला परतीच्या पावसाचा तडाखा. सैनिक टाकळी आणि परिसरात परतीच्या पावसाने अक्षरशः झोडपून काढलंय. दिवसभर कमालीची उष्णता आणि दुपारी जोरदार पाऊस यामुळे शेतीच्या कामाचं वेळापत्रक कोलमडलंय. पण गेल्या दोन दिवसांपासून मुसळधार पावसामुळे रस्ते आणि शेतांवर मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. खेळाच्या मैदानात तलावाचं स्वरूप प्राप्त झालंय. सततच्या पावसामुळे भुईमुग, भाजीपाला पिकांचं नुकसान होण्याची चिन्ह दिसत आहेत. या पावसाचा ऊस लागणीवर मोठा परिणाम झालेला आहे. जास्त पाण्यामुळे ऊसाची वाढ खुंटली आहे आणि नवीन लावलेली रोपे पिवळी पडत आहेत, ज्यामुळे पुन्हा लागवड करावी लागण्याची शक्यता आहे. मे महिन्यापासून सुरू असलेल्या पावसाने अद्यापही उसंत घेतलेली नाही. या वर्षीचा ऊस गळीत हंगाम लांबणीवर पडण्याची शक्यता आहे. पाणी साचलेल्या क्षेत्रातील ऊस उत्पादनात मोठी घट होऊ शकते आणि यामुळे गळीत पूर्ण क्षमतेनं चालण्याची शक्यता कमी आहे. पावसाचा फटका केळी उत्पादकांना देखील बसला आहे. साचलेल्या पाण्यामुळे केळी शेतात खराब होत आहेत. Bureau report, S B N Marathi, सैनिक टाकळी.